कोण आहे? दीदी आहे.
मज्जा करायला आहे तुम्ही, मज्जा.
हा.
रोज मज्जा, रोज.
रोज. कोण आहे रे? ए, कोण आहे? शुभू आहे.
ए अरे टपाल घेतलं काय?
कुठे आहे शुभू?
गाडी लेट झाल्यामुळे सगळं काय दोन असतील वेळ.
भांबेडला उतरलो, भांबेडवरून रिक्षा केली आपण. इथून आपल्याला जायचं आहे अर्धा कड्यात. अर्धा कड्याचा व्हिडिओ तुम्ही याच्या आधी सुद्धा पाहिला असेल, आयुषीच्या मामाकडला. आज आपण सगळेच आहेत, ऑल फॅमिली चालले, फक्त आई बाबा नाहीत. शुभ्रा आहे, अर्णव आहे, आयुषी आहे आणि दुसऱ्या रिक्षात पप्पू आहे, वहिनी आहे, जानू आहे, पूर्वा आहे. पाऊस थोडा थांबलाय.
बरं आहे, थांबू दे जरा.
होय.
येऊन जाऊन असेल तर काय वाटत नाही, सारखं चिरी चिरी पडून राहायला वैताग येतो.
आपण इंदवटीवरून गाडी पकडून आलो होतो लांजाला, तीच गाडी खोरनिमको लागते, म्हणजे आपण गाडीतून उतरलोच नाही, त्याच गाडीने भांबेडपर्यंत आलो. तर भांबेडवरून हर्तखळ्याला जायचं आहे.
आणि बोलले मला कुठे कुठे फिरवतात ही लोक बसून. आणि म्हणजे मला कुठे कुठे फिरवतात. तिथे भांबेडवरून लांजाला जायला परत कुठली गाडी असेल दुपारी 2च्या नंतरला?
संध्याकाळी तुम्हाला 4:30ला येते डायरेक्ट अर्ध्या वाडावाडीवर जाते, अगदी तिथे विजयच्या घराजवळच उभा राहायला.
नाही, त्याच्या अगोदर असेल तर, कारण का तिकडे आम्हाला नंतरला 6ची मिळत नाही मग.
त्या आधी ते काय नाही.
तिकडे नाही, इकडे.
ठीक आहे बाबा.
कुठे कुठून आले?
कोण?
पोरगा तो मोठा.
हा वाडीतला.
मोठा तो हा
हा हा हा, ते इथेच आहे वाडीतलं ना, तो इथेच आहे.
थांबा देतो.
ते बाळ गुरव त्यांचा बारका मुलगा.
एक रिक्षा आली, एक रिक्षा आली. पूर्वारी तिकडून आली त्या रिक्षातून.
हा हा, नाही नाही, मी देते दोघांचे, तुम्ही घ्या त्यांना.
यांनाच दिले. हा
हे घेतलंय भाडं.
चला आत
इकडे इकडे, हे इथे इथे, हे घर, हे घर आहे.
चला चला.
कुठलं?
कुठे?
हे काय घर अनु विसरलीस?
जवळ. आता तिथे जुनं होतं तेव्हा ते.
हे जुनं घर,
कुठलं जुनं?
हे यांचं, हे त्यांचं जुनं.
ते होतं हे त्यांचं.
हा मोठ सगळं एकत्र वाले. मामाच्या घरी, मम्मीच्या मामाच्या घरी. चला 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 उतरा चला.
काय आलं? बघतोय झाड. हे बघ तिकडे येते.
पेरूचं झाड. हे बघ, हे बघ.
हे बघ इकडे.
तो तिथे गेले.
आतमध्ये चप्पल काढले चालतील, असं काही नाही, मी काढली म्हणून.
बाहेर चालले.
या इकडे.
चल साहेब.
चला.
थोडंसंच तोडलं.
कुठं तोडलंय? तसंच आहे ते, तोडलेलं नाही.
मला माहिती.
कुठे जाते तू? घरात?
काळू काय काळू अरे लाद्या लावल्या, लाद्यांचंच काम चालू आहे वाटतं.
सोनी कसे आहे? हा,
कंकाळ आला. पहिलं मस्त होतं. ऐक.
काय तसंच आहे ना, आता तो ओला झालाय ना म्हणून तसं झालंय ते. अर्णव तो फेवरेट. काय रिक्षाने आलो इथून, भांबेडून रिक्षाने आलो, तिकडून गाडी एसटीने आलो. आमची ती डायरेक्ट लागते ना.
हा. मी पाय पाय देतात.
हे नवीन केलंय काम. हे असे खांबे लावायचे आपल्याला.
का?
आपल्या तिकडे त्या पडवीत करायचं ना, मग असंच करून टाकायचं डायरेक्ट रेडीमेड.
कशाला?
टाईल्सचं काम तुम्ही केलं, मस्त केलं, फिनिशिंग मस्त एकदम. इकडे बाथरूम पहिला एकत्र होता, तर वेगवेगळा केला. इकडे एक आहे, इकडे कमोड लावणार आहेत ते मामांसाठी, पायपिंग वगैरे.
का आला?
ते बघ तिथे जाऊया आपण, चल तिकडे जाऊया आपण, तिकडे जाऊया, तिकडे तिकडे तिकडे
कुठे? कुठे? नाही. नको.
चल जाऊया, तेव्हा दाखवूया, चल तिकडे तिकडे गार्डनमध्ये.
जा जा जा, पप्पा फिरवून आणतो जा.
गार्डन हे बघ, गार्डन.
ते कोण आहे? कोण आहे ते?
कोण आहे? कोण आहे?
कोण आहे?
शिबू.
आजी. मनोजचा नाही तो तिकडे मामाचा, ती शाळा लागते ना,
लहान होतं तेव्हा.
ती शाळे त्याचं दुकान तो आहे, ते स्टॉप ते लोक तिथेच राहतात ना ते.
शाळेच्या त्या तिकडे. हां हां, तो पहिलाच तिथपर्यंतच होती ना गाडी, आता इथे पुढे येते.
हां हां हां. पण ती गाडी बी आहे ना आपण तिकडची.
अर्धाकडे गाडी आहे.
कारण आम्ही तेव्हा
दुपारी आता 12 वाजता आले.
आपण गेली ना, आपण कुठे होतो, कोरल्याच्या अगोदर होतो तेव्हा गेली.
हा ते मेन तिथं आहे बाबा. कारण तो वाटतं ते लोक दुकान होता, दुकान तिथंच वाटतं घर ते तिकडे राहायचे वाटतं.
हां,
तो हा ते बाळाबरोबर तो त्यांची वाडी कुठली आहे?
पप्पा.
ती वेगळी आहे ना ती.
कोण बाळा?
चालायचं, तू चालायचं आहे, उचलून नाही घेणार.
अंदाजे ना तो त्यांची वेगळी वाडी ना पूर्व गण्याने तो त्यांची वेगळी वाडी आहे.
गण्यानी तो. हा वाट ए गण्यानी कुठला ग? गण्याची आणि बालकृष्ण गुरव त्यांच्याकडे तिकडे तिकडे जा.
हा ती तिकडे
हा
ते त्यांच्याकडे हे आहे ना ते नदी का पर्या साईडला ते क्रॉस करून
हा, काय चल जाऊया, चल तिथे.
तिकडेच आहे तर शाळेच्या त्या साईडला तिकडेच आहे.
तिकडे तो मनोजचा
कुठे जायचंय?
इथं
मामा राहायचे ना ते दुकानात तिथे पाठी करते तिकडे राहायचे, गावात तिकडे राहायचे. आणि तिकडे गावात.
इकडे वाड आहे, गुरं नाही आहेत आता, सगळी गेली, संपली, म्हातारे झाले बिचारे, वारले.
रिकामी झालाय.
अम्मा कुठे?
हम्मा नाही बाबू, हम्मा मेली.
कुठे?
गेली ती.
मेली?
हा, म्हातारी झाली ना ती, मेली.
कोण?
अम्मा हे बघ काय वांग, हे बघ वांग पडलं, वांग धरलं ना, येल्लो येल्लो वांग
खय? पिवळं पिवळं येलो येलो वांग.
वांग.
हे त्यांचंच आहे.
हा, हे कढीपत्ता आहे, ही काळी मिरी आहे, काळी मिरीची वेल आहे ही.
किती आहेत ते?
ही आहे ना, वर गेले ना, सगळी काळी मिरी आहे. ही काळी मिरीची वेल आहे. इकडे कलम वगैरे लावलेत.
त्यांचं बरं आहे ना, घराच्या समोरच आहे.
आंबा खाल्लाय चानीने, चानीने खाल्लाय, खारुताईने.
कोण? कोणी खाल्ला? खाल्लं काय? ती पण खाते.
इकडे कोंडे लावलेत, बांबू लावलेत.
आपल्या इकडे माकड खातात.
खारुताई पण खाते ना, खारुताई.
आपल्या इकडे खारताई
खारुताई गेली खाऊन आंबा.
कुठे आंबा? हो, असं चांगलं वाटत होतं ना.
चला, हां चला जाऊया आता.
चिखल आहे.
हां
ही ही आहेत ना तिकडे आपल्या अंगणात पण आली आहेत अशी.
चिखल काय? हां, फुलं.
हा, ही त्याने आंबा खाल्ले ते.
आंबा खाल्ले खारुताईने, खारुताईने.
कोणी?
दिदी सावकाश आहे. चला आता घरी जाऊया, घरी घरी जाऊया, आजीकडे, आजीकडे.
हा, कुठे होते? हा, कुठे आली?
तर बघ, तो बघ धावतोय बघ दादा, तो बघ धावतोय.
कोण? कुठे जात? कोण आला? कोण आली?
जरा उतर. तो बघ पक्षी ओरडतोय
कुठे?
वरती. गेट लावूया.
आपल्याला तिथे खेळायचं. ते दादा इकडे मस्त, इकडे दगडी बिगडी काय नाही. दगडी पण आहे समान.
बबडी एक काम करतो, कप इथे ठेव, मध्ये ठेव, इथे दे, इथे पकडायला.
Black tea.
त्या साईडला ये, तिथे बस. हे घे. ओके, ठीक आहे, बिस्किट खावा.
मला पण.
ते बघ.
हां, फायनली घरी आलोत. तिथून निघताना काय शूट करायला मिळत नाही, पाऊसच खूप आहे, अजून पाऊस पडतोय. पावसाने धुमाकूळ घातलाय. निघायच्या वेळेलाच पाऊस सुरू झाला होता.
चला, घरी आलो आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कुणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.